विद्या प्रसारक मंडळाच्या शिबिराला चित्रीत उत्साही सुरुवात. आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. स्पर्धात्मक युगात अशा शिबिरांची गरज असल्याचे आमदार शिंदे यांचे प्रतिपादन.
विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लज आयोजित निवासी व्यक्तिमत्व विकास शिबिराला चित्री इको अँड ॲग्रो टुरिझम येथे उत्साही सुरुवात झाली. या शिबिराचं उद्घाटन मुंबई विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट विकास अण्णा पाटील होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, व्हाईट आर्मीचे संस्थापक अशोक रोकडे, प्राध्यापक अनिल मगर हे मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी डॉक्टर एस एम घाळी आणि कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या फोटोपूजनाने करण्यात आली. शिबिर प्रमुख सचिन मगदूम यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. संस्थेमार्फत आमदार सुनील शिंदे, प्राध्यापक सुनील शिंत्रे व अशोक रोकडे यांचा सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचा परिचय संपत सावंत यांनी करून दिला. उद्घाटन प्रसंगी आमदार सुनील शिंदे म्हणाले, स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी विविध कौशल्य आत्मसात करून व्यक्तिमत्व घडवायला अशी शिबिरं उपयुक्त ठरतात. प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी विद्याप्रसारक मंडळाच्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट विकास पाटील यांनी शिबिरार्थींना यशासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा आभार प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी मानला, तर सुहास पुजारी यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी बीजी कुंभार, उमेश सावंत, योगगुरू शंकर खाडे, दत्तात्रय लोहार, संतोष देसाई, प्रवीण पाटील, सुभाष तिप्पे, गुरलिंग खंदारे, वैशाली रेपाळ आदी मान्यवर आणि शिबिरार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.